जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण बोलणार आहोत एक पत्रकार आहे ज्येष्ठ पत्रकार ज्यांना पन्नास ते पंचावन्न वर्षाचा अनुभव आहे भाऊ तोरसेकर सर्वप्रथम भाऊ तोरसेकर यांनी काय म्हटलेले ते एकदा पाहून दाखवतो दा मी तुम्हाला तुम्ही टॅगलाईन पाहिली असेल भाऊ तोरसेकर यांनी म्हण आतापर्यंत जरांगे पाटील आणि त्यांचं उपोषण यांच्यावरती म्हण सहा अध्याय काढलेले तर मी त्या भाऊ तोरसेकरला सांगू इच्छितो हे भाऊ हे भावड्या तुझ्यासाठी हा पहिला अध्याय पांडुरंग कदमनी काढलेला आहे तसे तू सहा आता मी सहाव्यानंतर तुझ्या पाचवा चौथा तिसरा दुसरा असं सगळं माग रिवर्स करून या ठिकाणी तुझ्या प्रत्येक अध्यायाचं स्पष्टीकरण करणार आहे तर मनोज मनोजे पाटील यांचं उपोषण यांचा जो सातवा अध्याय आहे त्या सातव्या अध्यायावरचं प्रतिउत्तर म्हणून हा पांडुरंग कदमचा पहिला अध्याय तुझ्यासाठी भावड्या समजलं ना तर तुझं काय म्हणणं आहे तू पोट किंवा पाठ किंवा आणखीन काय कुठं दुखतंय ते मला माहिती नाही पण तुझी शंभर टक्के दुखायला लागली तुझी पाठ दुखायली का मान का आणखी दुसरं काय दुखायचे हे मला माहिती नाही परंतु तुझं तु मात्र शंभर टक्के तु दुखायला तुझं दुखणं काय आहे ते म्हणून सहाव्या अध्यायामध्ये असं सांगितलं होतं की ज्या मनोज जारांगे पाटील म्हणजे जा आमच्या दादाचं जे आंदोलन होतं त्याच्यामध्ये लोकांनी ज्या जेसीबी वापरल्या ज्या सभा झाल्या होत्या त्या सभांमध्ये कोणी जेसीबी वापरले असतील कोणी ट्रॅक्टर वापरले असतील तर यांच्यावरती यांचं पुढं काय होणार ह्याच्याबद्दल या ठिकाणी तू सहाव्या अध्याय बनव बनवला होतास आणि सातव्या अध्यायामध्ये सुद्धा बापट पासारा तोच अध्यायामध्ये पन्नास ते पंचावन्न वर्षाचा राजकीय विश्लेषक आहेस का कोणत्या पक्षाचा चाटू पत्रकार आहेस हाच प्रश्न या ठिकाणी मला समजत नाहीये सगळ्यात महत्वाची गोष्ट मनोज रांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांसाठी लढा उभा केला होता मग त्याच्यामध्ये जर कोणी कोणाची जेसीपी असेल आणि ते जर किंवा पोकलँड असेल किंवा ट्रॅक्टर असेल आणि ते जर आंदोलनाच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी सभा होत आहेत त्या ठिकाणी आनंद असेल तर आपल्याला आनंद व्हायला पाहिजे पण तुझ्या सारख्या ज्येष्ठ पत्रकार असं म्हटलं त्या ठिकाणी पोट दुखत आहे आणि तू म्हणजे कोण आहे तू काय सांगतो की मी हे मागच्या महिन्यात सांगितलं होतं त्याची प्रतिक्रिया आज मला या ठिकाणी पाहायला भेटते म्हणजे तुला सांगणार कुणीतरी आहे तुला ऑलरेडी सांगितलं जातं की आम्ही असं करणार आहे तू आधीच असं सांग म्हणजे आम्ही या पद्धतीची अशी अशी भूमिका घेणार आहोत म्हणजे तुला मोठा सरकारला मोठा त्याच्यासाठी तुझी सगळी चालू आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट तू काय म्हणला की जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये ज्या जेसीपी वापरलेल्या आहेत त्याचं चित्रीकरण झालेलं आहे आर कडे नोंदणी झालेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी त्याची व्हिडिओ शूटिंग झालेली आहे पोलिसांकडे त्यांची नोंदणी आहे आणि मग आता या ठिकाणी या सर्व वरती आणि ट्रॅक्टरांवरती आता कारवाई केली जाणार असा इशारा सरकारने तुझ्या मार्फत देण्याचं काम केलेलं आहे त्याला आम्ही मोहीत पण लक्षात आलं का जेसीपी आणलेल्या स्वतःच्या जीवावरती जी आणलेल्या त्याच्या हप्त्याची चिंता करू हे मराठे समर्थ आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी सरकारच्या भरशा जेसीपी हप्ते भर भरण्यासाठी मराठ्यांनी त्या जेसीबी खरेदी केल्या नव्हत्या मराठ्यांना काय खेळणार आहेत हे मराठ्यांना सगळं अगोदर माहिती होतं त्यामुळे या ठिकाणी तू आता सांगू नकोस गट की लगेच तू सांगितलं बीडला असं घटना घडली की बीड मध्ये जे काही जीसीपी ट्रॅक्टर पोकलँड वापरले होते त्यांची आर उकडे नोंद झालेली आहे त्याचं चित्रीकरण झालेलं आहे पुलिस त्याच्यावरती गुन्हा नोंदवत आहेत आणि त्यानंतर आता त्यांच्यावरती कारवाई केली जाणार आणि मग जर कारवाई केली गेली लि, त्या जेसीपी जप्त झाल्या तर त्या जेसीपीचे हप्ते भरायचे कसे तर मराठ्यांना सुद्धा विनंती आहे की सरकार या करला बऱ्याच गोष्टी आधीच माहिती असतात आणि बहुतो शेखर कोणाचा माऊन आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळं सरकार अशा प्रकारच्या कारवाया करत असेल तर मराठ्यांनी पूर्ण ताकतीना या जेसीपी मालकाच्या पाठीमागे उभं राहणं या ठिकाणी गरजेचं आहे कारण या जेसीपी या बांधवांनी आपल्या मनोजरांगे पाटील म्हणजे दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी वापरलेल्या आहेत त्यामुळं अशा जेसीपी वरती जर पोलिसांकडून या ठिकाणी कारवाई केली जात असेल तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवाने या ठिकाणी विनंती करतो की आपण पूर्ण ताकदीनं या ठिकाणी आपण त्या जेसीपी मालकांच्या पोकलेन मालकांच्या आणि ट्रॅक्टर मालकांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे कारण की तुम्हाला माहितीये हे सरकार काय करायला जे मराठा आंदोलक आहेत त्यांचे मागचे जुने पुराणे गुन्हे त्यांच्यावरती बळजबरी नोंदवून त्यांना या ठिकाणी कारवाई करण्याचं काम करत आहे पण काही फरक पडत नाही मराठा आंदोलकाला कारण मराठा आंदोलक या ठिकाणी त्या कारवाईला जुमानत नाहीत खंबीरपणे त्या ठिकाणी त्यांच्या आरक्षणाचा लढा लढत आहेत परंतु मा आता भाऊ तोरशेकरला या सगळ्या गोष्टी आधी का कळत आहेत कारण की त्याला आधी सगळं सरकार सांगत नाही त्याला आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ते आणि त्याची प्रचिती आता यायला लागली हे म्हणजे सगळं ठरवलेलं आहे घडून आणलेलं आहे त्यामुळे आपण सुद्धा या ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे पण भाऊ तू एवढी मराठा समाजाची नको काळजी करू ना तू मराठा समाज असा आहे ना तुला मराठा समाजाविषयी प्रेम आहे काहीच नाही तुला फक्त कोणीतरी तुकडा टाकलाय आणि त्या तुकड्याच्या जीवावरती या ठिकाणी भाऊ तू बोलायला लागलास बाकी तुम्ही तुला काही एवढी मराठा समाजाची काळजी नाही आणि तू पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट असं म्हणला की जसं एसआयटीची चौकशी नेमवली गेली मनोज सारांगे पाटील यांनी हात झटकले शरद पवार सुद्धा दूर पळून गेले तू या माहितीसाठी सांगतो शरद पवार चा नामचा काही समन नाही जर लय शरद पवारला मराठा समाजाची काळजी असली तर ती सत्तर वर्षापूर्वीच मराठ्यांना आरक्षण दिला ना अगोदरच दिला एकोणीशे चौऱ्याण्णव च्या ठिकाणी आरक्षण दिलं असतं शरद पवारांना मराठा समाजाची काळजी नाही शरद पवारचं मराठा समाजाचं काही देणं घेणं नाही त्यामुळे पवारांनी ना मराठ्यांसाठी म्हणजे गोर मराठ्यांसाठी बोलतोय मी प्रस्थापित मराठ्यांसाठी नाही गरजवंत मराठ्यांसाठी या ठिकाणी काही केलेलं नाही त्यामुळे तुझ्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराला सुद्धा या ठिकाणी ती गोष्ट माहिती आहे त्यामुळे या ठिकाणी तू त्याच्याबद्दल न बोललेला चांगला आणि दुसरी महत्वाची गोष्ट आता तुम्ही पुन्हा पुन्हा तोच तो प्रश्न विचारलाय की कोणाला भाऊ म्हणजे भावड्या काय काय म्हणू लागलं माहितीये का तुम्हाला बातमीच कळत नाही आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो की या जीसीपीच या टॅक्टरांचं काय होणार आता काय होणार म्हणजे आता मी परभणीच आहे पा परभणीत शब्द पण आता कसे आमचे आमच्या खाली कलाव आमच्यावरती घेणन देनन बाजाराला जाणं असं होऊ नये म्हणून या ठिकाणी कोंडय या जीसीपीचं करायचं काय तर घालतो मग आता एखाद्या बोगद्यामध्ये भावड्या कशात घालतो बोगद्यामध्ये घालतो एखाद्या तू नकून ताण घेऊ बाबा तू, तू या त्याचा ताण घे आमच्या पाटील यांच्यासाठी स्वागतासाठी त्याचा विचार करू नको ते आम्ही बोगद्यात घालू एखाद्या त्याचा ताण तू घेऊ नकोस समजतंय का भावड्या मी काय म्हणतोय तर तुला विनंती आहे भाऊ साहेब तुम्ही एवढा ताण तसा नका घेऊ आम्ही मराठी समर्थ आहोत आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा देत आहोत मागच्या जे गोष्टी आहेत ते उकारण्याचा आपण कृपया प्रयत्न करून कष्ट करून घेऊ नये आणि दुसरी महत्वाची गोष्ट जेव्हा व्हिडिओ बनवतात ना तर थोडीशी दम ठेवली पाहिजे स्वतःमध्ये ठिकाणी हिंमत असली पाहिजे कमेंट ऑफ करून व्हिडिओ नसता बनवायचा नसतो लय आपल्यामध्ये दम असले ना व्हिडिओ बनवतोय ना आपण ज्येष्ठ पत्रकार आहेत ना पन्नास वर्षाची पत्रकारितेचा अनुभव आहे ना आपल्याला मग कमेंट ऑफ नाही करायचा जरा स्वीकारायचं ना आप चांगल मंतेद, मंतेद, शिवया ते सुद्धा लोक आपल्याला चांगलं म्हणतात वाईट म्हणतात शिव्या घालतात का आरती करते हे बघण्यासाठी कमेंट ऑन ठेवायच्या एवढी हिंमत सुद्धा या ठिकाणी भाऊ तोरशेकर तुमच्यामध्ये नाहीये म्हणून तर कमेंट ऑफ करून ठेवलेल्या आहेत आता आम्हाला बी लोक घालतात ना काही लोक आम्हाला शिव्या घालतात काही जण लाखो लोक या ठिकाणी आम्हाला चांगलं म्हणतात आम्ही समाजाचं काम करतो म्हणून आम्हाला आमचं गुणगौरव सुद्धा काय केलं जातं काही तुमच्यासारखे असतात तर ते या ठिकाणी त्यांचं टुचने देण्याचं काम सुद्धा करतात तेही स्वीकारावं लागत असतं तुम्ही त्या टुचण्या म्हणजे लोक आपल्याबद्दल काय बोलतात हे बोलण्यास हे ऐकण्यासाठीची मानसिकता तुमच्यामध्ये नाहीये ते धैर्य तुमच्यामध्ये नाहीये पहिल्यांदा ते धैर्य स्वतःमध्ये आणा भाऊ कर ती ताकद स्वतःमध्ये या ठिकाणी आणा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करा तुमच्याबद्दल बोलण्यासारख्या या ठिकाणी खूप काही आहे आणि पुन्हा तुम्ही दुसरं म्हणला की या ठिकाणी लोकसभेला गावागावामधनं दोन दोन चार चार उमेदवार उभे केले जाणार आहेत मग त्याच्या खर्चाचं कसं काय याची जबाबदारी मग मनोज जारांगे पाटील समाजाला जाऊन काय नोकर समजतात मनोज जारांगे पाटील म्हणजे दादा समाजाला नोकर नाही तर मायबाप समजतात आणि आम्ही मराठी या ठिकाणी समर्थ आहोत की आम्हाला दोन उमेदवार उभे उमे करायचे लोकसभेला का चार करायची का पाच करायची हा सर्वस्वी मराठा समाजाचा प्रश्न आहे भावड्या कळत आहे ना त्यामुळं आम्ही आमचा लढा आम्ही आमची लढाई आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी लढवत आहोत त्यामुळे तू आमच्या समाजाचा नाहीस आणि तू तुला तु आमच्या समाजाविषयी प्रेम नाही तू ग काहीतरी स्वतःला प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून बोलण्यासाठी या ठिकाणी तू बोलत आहेस तर भाऊ साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कृपया आम्ही आमचं काम करत आहोत आम्हाला आमचं काम प्रामाणिकपणे करू द्या कोणीतरी तुकडा टाकलाय म्हणून भुकण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करू नका ही छोटीशी विनंती करतो आणि किती उमेदवार उभे करायचे त्याला पैसा कुठून आणायचा हे आम्ही आमचं ठरू ना, ना, ना दारात कधी आलो बाबा की दहा पाच रुपये आमच्या आंदोलनासाठी लागायला ते आम्हाला दे म्हणून आतापर्यंत आलो नाही आणि याही पुढे येणार नाही मराठीत त्यांचं आंदोलन त्यांच्या पद्धतीने लढण्यासाठी आहेत या लोकसभेच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं हे मराठ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठरवलेलं आहे त्यामुळे तुझ्यासारख्या राजकीय विश्लेषकांनी मराठ्यांना सजेशन देण्याचं काम करू नये एवढीच विनंती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे एक मराठा लाख मराठा